हे असले आमदार तुम्हाला पाहिजेत? असं असेल तर मतदारसंघामध्ये अंधार राहिला तरी चालेल, पण प्रकाश पडलाच पाहिजे.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी मराठी संदर्भात केलेल्या विधानामुळे वाद निर्माण झालाय. मागठाण्याचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी मराठी माझी आई आहे आणि उत्तर भारत माझी मावशी आहे, एक वेळ आई मेली तरी चालेल पण माझी मावशी जगली पाहिजे असं विधान केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. यानंतर शिवसेना आणि मनसेकडून यांच्यावर टीका केली जात असून मतांच्या लाचारीसाठी हे सर्व सुरू असल्याचं म्हटलं आहे. आमदार प्रकाश सुर्वे यांनी काय विधान केलं होतं पाहूया.
कहना चाहता हूं कि मराठी मेरी मातृभूमि, मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है. तो माँ से ज्यादा प्यार आपने मुझे दिया है, तो यही प्यार मेरे साथियों के लिए भी बरकरार रखो, यही मैं कहूंगा और मेरे दो शब्द खत्म करूंगा.
माय मरो मावशी जगो ही म्हण जेव्हा बाळ लहान असताना आई गेली तरी मावशी आहे असा त्याचा अर्थ आहे. पण यांनी ज्या पद्धतीनं त्याची मांडणी केली आहे ती मतं मिळवण्यासाठी लाचारी असून स्वतःच्या आईला मारायला निघाले आहेत अशी प्रवृत्ती आहे असं म्हणत राज ठाकरे यांच्या सभेचा व्हिडिओ पोस्ट केलाय. माय मराठी मेली तरी चालेल पण उत्तर भारतीय मावशी जगली पाहिजे कारण ती खरं प्रेम करते असं म्हणणाऱ्या शिंदे गटाचे आमदार यांच्या दहिसर विधानसभा मतदारसंघात प्रचार करताना राजसाहेब म्हणाले होते, मतदारसंघात एक वेळ थोडा अंधार पडला तरी चालेल पण प्रकाश पडलाच पाहिजे. राजसाहेब हे का म्हणाले हे दहिसरवासियांना आता कळालंच असेल. हो, प्रकाश पडलाच पाहिजे अशा आशयाची ही पोस्ट आहे.
हे असले आमदार तुम्हाला पाहिजेत? असं असेल तर मतदारसंघामध्ये अंधार राहिला तरी चालेल, पण प्रकाश पडलाच पाहिजे.
तर तिथे शिवसेना ठाकरे गटानं देखील यात उडी घेतली असून तुम्ही बाळासाहेबांचे कोणते विचार घेतले आहेत, त्यांनी कधी आईचा अपमान करा आणि आईला रामराम करा असं सांगितलं नाही, हे बोलल्याशिवाय या गद्दारांना प्रमोशन मिळणार नसल्यानं ही लाचारी आहे अशी टीका किशोरी पेडणेकर यांनी केली आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.